रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2025 जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया यातील महत्त्वाचा टप्पा काल पूर्ण झालेला आहे. मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आलेले सर्व अपील निकाली निघून पुन्हा संवर्ग 1 आणि 2च्या याद्या काल प्रसिद्ध झालेल्या आहेत. बदलीपात्र शिक्षक आणि बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्यासुद्धा काल प्रसिद्ध झालेल्या आहेत. आत्ता म्हणजे सोमवार ते गुरुवार या वेळेमध्ये समानीकरणाच्या जागा आणि रिक्त जागा ह्या पोर्टलला अपलोड करण्यासाठी त्याची टॅब ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. त्यासाठी सुरुवातीला गट शिक्षण अधिकारी हे त्या पोर्टलवर रिक्त जागा आणि समानीकरणाच्या जागा अपलोड करतील. ते शिक्षणाधिकारी व्हेरीफाय करतील आणि त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी हे अंतिम याद्या व्हेरीफाय करतील. ही प्रोसेस गुरुवारपर्यंत म्हणजे 10 जुलैपर्यंत चालेल आणि 10 जुलैनंतर म्हणजे 11 जुलैपासून संवर्ग 1ला पसंती रक्कम देण्यासाठी ही बदली प्रक्रिया पूर्ण चालू होईल. बदली प्रक्रिया ही जे शासनाने वेळापत्रक दिलं होतं त्यानुसारच चालू आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही विलंब नाही किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे त्याला अडथळा आलेला नाही. आत्ता बऱ्याच लोकांच्या मनात शंका कुशंका आत्तापर्यंत होत्या, परंतु शासनाने ज्या अर्थी प्रक्रिया इतक्या पुढं आणलेली आहे त्या अर्थी शासन ही 100% बदली प्रक्रिया पूर्ण करणार आहे. ज्यांना बदली हवी आहे अशा लोकांनी गोंधळून न जाता किंवा गोंधळाची परिस्थिती समाज माध्यमावर निर्माण न करता शासन ज्या काही सूचना देत आहे त्या सूचनाची अंमलबजावणी करा. आणि आता आपल्याला संवर्ग 1मध्ये असाल, 2मध्ये असाल, 3मध्ये असाल, 4मध्ये असाल, त्यासाठी कोणत्या जागा आपल्याला मागावं लागतील किंवा कोणत्या जागा आपल्याला मागता येतील किंवा आपल्याला सोयीच्या जागा कोणत्या आहेत, आपल्याला शाळा कोणत्या सोयीच्या आहेत, अशा 30 शाळांची यादी आत्तापासून काढून ठेवा. अचानक परत गोंधळून जाण्यापेक्षा आत्तापासूनच ह्या गोष्टीची तयारी करून ठेवा. बऱ्याच लोकांची शंका आहे की कोर्टामध्ये, न्यायालयात खूप कोर्ट मॅटर चालू आहे, त्याचा काय परिणाम होईल का? तर त्याचा कोणताही या बदली प्रक्रियेवर परिणाम होणार नाही. बदली प्रक्रिया थांबणार नाही. बदली प्रक्रिया 100% पूर्ण होईल. साधारण 17 ते 18 ऑगस्टपर्यंत सगळी बदली प्रक्रिया पूर्ण होईल. प्रत्येक संवर्गाला 6-6 दिवस जरी धरले तरी 35 ते 36 दिवसामध्ये सगळी बदली प्रक्रिया पूर्ण होईल.
म्हणून कुणीही गोंधळून जाऊ नका. आणि आत्ताच्या संवर्ग 1, 2, 3 आणि 4च्या याद्या लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. ह्या याद्या अंतिम असतील. त्यानंतर आत्ता जी काय पोर्टलवर समानीकरणाची पदं अपलोड करणार आहेत किंवा रिक्त पदं अपलोड करणार आहेत, ही सुद्धा पदं अंतिम असतील. याच्यासाठी सुद्धा कोणत्या प्रकारचा वेळ वाढवून दिला जाणार नाही, अशा सूचना दिलेल्या आहेत असं समजतंय. म्हणून बदली प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. आज आषाढी एकादशी, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.